किन्हवली नजदीक असलेल्या मौजे नांदगाव येथे पशुसंवर्धन विभाग जिल्हा परिषद ठाणे व पंचायत समिती शहापूर यांच्या वतीने तालुकास्तरीय पशुपालन प्रशिक्षण शिबिर नुकताच संपन्न झाले. या शिबिराचे उद्घाटन कृषी व पशुसंवर्धन समिती सभापती उज्ज्वलाताई गुळवी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उद्घाटनपर भाषणात बोलताना त्या म्हणाल्या की पशुसंवर्धन हाच ग्रामीण विकासाचा पाया आहे. शेतकरी बंधूंनी आपला हा व्यवसाय आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून केला पाहिजेत. दूध काढण्यासाठी आम्ही अनुदानावर मिल्क मशीन दूध उत्पादक शेतकरी यांना वाटप करणार आहोत, तरी याचा लाभ घ्यावा. तसेच उज्ज्वलाताई गुळवी यांनी सांगितले की या शिबिराला एवढा मोठ्या प्रमाणात शेतकरी बंधूंचा मिळालेला प्रचंड प्रतिसाद व केलेले नियोजन पाहता हे ठाणे जिल्ह्यातील एक नंबरचे शिबिर ठरले आहे. याबाबत त्यांनी शहापूर तालुका पशुसंवर्धन विभागाचे जाहीर कौतुक केले. या शिबिरात जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर लक्ष्मण पवार, जिल्हा उपायुक्त डॉक्टर विनोद रायकवार, पंचायत समिती सदस्य सुभाष हरड, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष महेश धानके, शेतकरी सहकारी भातगिरणीचे chairman Vinayak Dhanke, doctor Gorakhnath Chandore, doctor Kawale यांनी मार्गदर्शन केले. या शिबिराला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद सदस्य काशीनाथदादा पष्टे, पंचायत समिती सदस्य काशीनाथ वाघ, चेतन जाधव, राजाराम कांबडी, बाजार समिती संचालक सुनील धानके इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या शिबिराचे सूत्रसंचालन डॉक्टर दिलीप धानके यांनी केले, तर हे शिबिर पशुधन विकास अधिकारी डॉक्टर डी जी देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले.
भगिनींनो, आज आपण इथे प्रशिक्षणासाठी एकत्र जमलो आहोत. तर पशुपालन आणि शेती हे असे दोन व्यवसाय आहेत की एकमेकांना पूरक आहेत. आणि आज आपण बघतो की आपल्या सम म्हणजे शेती करताना आपण मोठ्या प्रमाणामध्ये रासायनिक खतांचा वापर करतो, त्यामुळे आपल्या शेत शेतजमिनी या नापीक होत चालल्या आहेत. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे, म्हणून आपण जास्तीत जास्त पशुपालन कसं केलं पाहिजे त्या संदर्भात आज आपण इथे प्रशिक्षण आणि मार्गदर्शक आपल्याला इथे लाभले आहेत की आपल्या उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ कशी होईल व आपला जास्तीत जास्त फायदा क कसा होईल हा आपला हेतू आहे. तसंच आपण हे व्यवसाय करत असताना याच्यामध्ये आपल्याला वरापालन आहे, कुक्कुटपालन आहे, शेळीपालन आहे. तर हे व्यवसाय करत असताना जर म्हणजे आपण जर जनावरे पाळत असू तर त्याच्यातून स्वच्छ दुधाची निर्मिती कशी होईल, तसेच जनावरांपासून जो आपल्याला वेस्ट प्रोडक्ट मिळतो म्हणजे शेण वगैरे, त्याचा आपण म्हणजे खत म्हणून वापर कसा करावा या संदर्भात आपल्याला इथे पूर्ण मार्गदर्शन माहिती देतील. व शेळीपालन केलं तर शेळीपासून आपल्याला मांस मिळतो, दूध मिळतो. त्या दुधापासून आज म्हणजे मार्केटमध्ये पाहिलं तर मोठ्या प्रमाणात शेळीच्या दुधाला मागणी आहे, त्याच्यापासून चीज वगैरे बनवला जातो. तसंच कुक्कुटपालन आहे, कुक्कुटपालनामध्येही आपल्याला म्हणजे कोंबड्यांपासून अंडी मिळतात, मांस मिळतो. तर म्हणजे प्रत्येक म्हणजे पशुपालन आहे तर त्याच्यापासून आपल्याला डबल फायदा आहे. जे म्हणजे जनावरं पाला, कोंबड्या पाळा, दोन दोन फायदे होतात. तर हे पाळत असताना याच्या संदर्भात आपल्याला सखोल आणि मोठ्या प्रमाणात मार्गदर्शनाची गरज आहे. तर हे मार्गदर्शन आज आपल्याला इथे ह्या प्रशिक्षणातून मिळणार आहे. तसंच इथे म्हणजे रायकवार साहेब आहेत, दिलीप दिलीप धानके साहेब आहेत, हे आपल्याला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतीलच. तसंच मी इथे मला सांगायला आवडेल की ह्या गटाचे जिल्हा परिषद सदस्य आहेत काशीनाथदादा पष्टे, हे नेहमीच म्हणजे शहापूर तालुक्याचा प्रश्न निघाला की ते तुमचे प्रश्न घेऊन स्टँडिंगला म्हणा, पशुसंवर्धन समितीवर म्हणा, ते काढतच असतात की माझ्या गटामध्ये हा प्रॉब्लेम म्हणजे रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, माझ्या शेतकऱ्यांना म्हणजे कोणाकडे ज हे जनावरं कोणाला हवी असतील मॅडम ते बघा. तर ते नेहमी तुमचे प्रश्न घेऊन तिथे जिल्हा परिषदमध्ये नेहमी भांडत असतात. इव्हन म्हणजे जीबीलाही मागच्या जीबीलाही त्यांनी विषय काढलेला. तर म्हणजे मला त्यांचं कौतुक करावं असं वाटतं. आणि ह्या प्रशिक्षणासाठी माझ्याकडे इतरही जिल्हा परिषदचे सदस्य आहेत, त्यांनी मागणी केलेली की मॅडम माझ्या गटामध्ये प्रशिक्षण व्हावा. तर पष्टे दादा बोलले की मॅडम माझ्या गटामध्ये म्हणजे शेतकरी जे आहेत खूप म्हणजे मेहनतीचे आहेत आणि इथे मोठ्या प्रमाणामध्ये पशुपालन केला जातो, तर माझ्याकडे होऊ द्या आणि पुढच्या दुसऱ्यांना द्या. तर मला आज आज मला इथे जसं दिलीप धानके साहेबांनी सांगितलं की मॅडम ठाणे जिल्ह्यामध्ये म्हणजे पाच तालुके आहेत, तर पाच तालुक्यामध्ये मी तीन म्हणजे आधी दोन तालुक्यांचे प्रशिक्षण घेतलेली आहेत, तर तिथल्या दोन म्हणजे प्रशिक्षणाचं हे पाहिलं तर धानके साहेबांचं मी कौतुक करेन की खरंच आजचा हा प्रशिक्षण खरंच त्यांनी चांगल्या प्रकारे हे केलेला आहे. आणि इथे शेतकरी बंधू भगिनींची उपस्थिती म्हणजे जो आपल्याला तालुक्याला जो आकडा दिला गेला आहे शंभर शेतकऱ्यांना प्रशिक्षण, तर मला शंभरपेक्षा जास्त इथे उपस्थिती वाटते. मी सगळ्यांचे कौतुक आणि आभार व्यक्त करते. तसंच तुमच्या काय अडीअडचणी असतील त्या तुम्ही आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा, आम्ही आमच्या परीने नक्की ते सोडवण्याचा प्रयत्न करेन. तसंच मागच्या महिन्यातच मी दिलीप धानके साहेबांना किनिवलीला व्हिजिट केली, तेव्हा म्हणजे मी माझी ती एकच भेट होती आणि त्या भेटीमध्ये मी त्यांच्याशी जो संवाद साधला, मला खरं खरोखर म्हणजे सांगायला आवडेल की ते खरोखर खूप अभ्यासू आहेत. नक्की तुम्ही आमच्यापर्यंत जे काही अडचणी असेल आम्हाला सांगा, नाहीतर त्यांच्यापर्यंत पोहोचवा, ते आमच्यापर्यंत पोहोचवतील, एवढीच मी आशा व्यक्त करते.